लोकसभा निवडणुकीच्या निकालाला अजून वर्ष पण झालेलं नाहीये आणि त्याच्या आधीच Nitish Kumar भाजपची साथ सोडणार का याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. खरं तर ज्या क्षणी हे सरकार बनलेलं होतं तेव्हापासूनच सातत्यानं या गोष्टीची चर्चा व्हायची, पण गेल्या 8-10 दिवसामध्ये घटना खूप वेगानं घडतायत, काही हालचाली अशा घडतायत की ज्याच्यातून भाजप आणि Nitish Kumar यांच्यातला तणाव जो आहे तो वाढत चाललेला आहे. अर्थात Nitish Kumar यांनी साथ सोडल्यानंतर लगेचच हे सरकार कोसळेल का, की नितीश कुमारांच्या ऐवजी काही नवीन मित्र भाजपला मिळतील आणि त्या नवीन मित्रांमध्ये महाराष्ट्रातल्या सुद्धा काही पक्षांचा समावेश असेल, याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. बऱ्याचशा गोष्टी प्राथमिक पातळीवरती आहेत, अफवांच्या पातळीवरती आहेत, पण जे काही घडतंय सध्या नॅशनल लेव्हलला ते महाराष्ट्राच्या दृष्टीनं सुद्धा खूप काही परिणाम करणारं असणार आहे. Nitish Kumar आउट जर झालेच तर शरद पवार इन होणार का? शिवसेना UBT आणि भाजपला एकत्रित येण्याची संधी पुन्हा मिळणार का? या सगळ्या गोष्टी बिहारमध्ये आणि राष्ट्रीय पातळीवरती जे घडतंय त्याच्यावरती अवलंबून आहे आणि त्यामुळं नितीश कुमारांचं हे जे सध्या काय चाललेलं आहे ते नीट समजून घेणं आवश्यक आहे. मुळामध्ये एक लक्षात घ्या की 2024चा जो निकाल आला त्याच्यामध्ये भाजपला 240 जागा मिळाल्या आणि NDAचा आकडा जो आहे तो 293च्या आसपास आहे. चंद्राबाबू नायडूंचे 16 आणि नितीश कुमारांचे 12 असे एकूण 28 खासदार आहेत की जे या सरकारला तगवून आहेत, त्यांच्याच आधारावरती मोदी सरकार सध्या टिकून आहे. आता बिहारमध्ये पुढच्या नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबर 2025ला विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि त्याच्या आधी Nitish Kumar पुन्हा एकदा एक वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. त्याला कारण काय झालं तर त्याची सुरुवात अशी झाली अमित शहांच्या वक्तव्यामधून. एका खाजगी न्यूज चॅनलशी बोलताना जेव्हा बिहारच्या निवडणुकांचा विषय निघाला आणि बिहारमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार असं जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा अमित शहांनी थेट Nitish Kumar यांचं नाव घेणं टाळलं. त्यांनी फक्त इतकंच सांगितलं की या संदर्भातला निर्णय जो आहे तो बीजेपीचं पार्लमेंटरी बोर्ड हे नंतर एकत्रित बसून ठरवून टाकेल. म्हणजे ज्या गोष्टीची चर्चा महाराष्ट्राच्या बाबतीत सातत्यानं व्हायची की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना देखील सातत्यानं हे सांगितलं जायचं की नवीन चेहरा कोण असेल तुमचा मुख्यमंत्री पदाचा, तर आम्ही एकत्रित बसून ठरवू असं सांगितलं जायचं. पण शेवटी काय झालं, भाजपच्या जागा जास्त आल्या आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेंना बाजूला केलं गेलं. त्यामुळं आता पुन्हा एकदा बिहारमध्ये महाराष्ट्र पॅटर्न किंवा बिहारमध्ये शिंदे पॅटर्न वापरून नितीश कुमारांना बाजू केलं जाणार का याची चर्चा सुरू झालेली आहे. खरं तर इकडं महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंना बिहारचा Nitish Kumar पॅटर्न हवा होता. बिहारमध्ये नितीश कुमारांना विधानसभेत मागच्या वेळी केवळ 48 जागा मिळालेल्या आहेत. भाजपच्या जागा त्याच्यापेक्षा 20-25 जास्त आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्रीपद नितीश कुमारांना दिलं गेलेलं होतं, जसं नंतर एकनाथ शिंदेंना पण दिलं गेलेलं होतं. पण लक्षात घ्या, भाजप हे जे काही औदार्य दाखवतं ते तात्कालिक असतं, त्यांचा हेतू साध्य करण्यासाठी असतं आणि ज्या क्षणी त्यांची ताकद ते दाखवतात त्या क्षणी आपल्या मित्रांना ते बाजूला करतात. इकडं एकनाथ शिंदेंना असं वाटत होतं की बिहारचाच पॅटर्न नंतर सुद्धा राबवला जाईल, आपलं मुख्यमंत्रीपद कायम राहील. पण ज्या क्षणी भाजपचा आकडा 132 वर पोहोचला त्या क्षणी एकनाथ शिंदेंची व्हॅल्यू संपली. आता सुद्धा जर नितीश कुमारांना तिथं मुख्यमंत्री पदावरती भाजपनं बसवलेलं आहे तर ते केवळ एक त्यांची राजकीय गरज म्हणून, Nitish Kumar तिकडे जाऊ नयेत म्हणून बसवलेलं आहे. पण पुन्हा विधानसभा निवडणुका याच बोलीवरती लढण्याची भाजपची तयारी नाहीये. अमित शहांच्या या वक्तव्यानंतर तणाव जो आहे तो वाढत गेला. आणि दिल्लीत काय घडलं मागच्या आठवडाभरामध्ये, माजी पंतप्रधान मनमोहन सिंह यांचं निधन झाल्यानंतर Nitish Kumar हे दिल्लीत भेटायला पोहोचले. त्या भेटीमध्ये त्यांनी भाजपच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याची भेट घेतली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मागच्याच आठवड्यामध्ये NDAची एक बैठक आयोजित करण्यात आलेली होती. JP Nadda त्या बैठकीचं नेतृत्व करत होते. त्या बैठकीला सुद्धा नितीश कुमारांनी दांडी मारली. सोबतच बिहारमध्ये विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपांची जी तयारी चालली आहे त्याच्याबद्दलच्या चर्चा होत आहेत, त्याच्यामध्ये भाजप JDUला आत्ता सन्मानजनक जागा देण्याच्या तयारीत नाहीये आणि त्याच्यावरून या दोनही नेत्यांची, स्थानिक नेत्यांची काही विधानं जी आहेत ती सुद्धा गाजलेली आहेत. JDUच्या काही नेत्यांनी आम्ही सांगितलं जाहीरपणे की आम्ही नाहीतर मग स्वबळावरती सुद्धा लढू. त्यामुळं या सगळ्या गोष्टी घडतायत आणि त्याच पार्श्वभूमीवरती काल ज्यावेळी बिहारचे नवीन राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांची नियुक्ती झाली, शपथविधी झाला, त्या शपथविधी सोहळ्यामध्ये नितीश कुमारांना एक प्रश्न विचारण्यात आला. अगदी कालच लालू प्रसाद यादव यांनी एका लोकल चॅनलला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये असं म्हटलं की Nitish Kumar जर आले आमच्यासोबत तर त्यांचं स्वागतच आहे. प्रत्येक वेळी आम्ही काहीतरी एक राईट डिसिजन घेऊन एकत्रित येतो, पण नंतर Nitish Kumar आमची साथ सोडतात. आता जर त्यांनी योग्य विचार केला तर त्यांचं स्वागत असेल. या लालू प्रसाद यादवांच्या विधानावरती नितीश कुमारांना प्रतिक्रिया विचारल्यानंतर त्यांनी थेट त्याच्याबद्दल म्हणजे नकार दिला नाही, फक्त हात जोडून माध्यमांना सांगितलं की या चर्चांमध्ये काही तथ्य नाहीये.
तेजस्वी यादव आणि नितीश कुमारांचा एक फोटो सुद्धा कालपासून चर्चेत आहे. दोघांनी एकमेकांचं अभिष्टचिंतन केलं. अर्थात या लालू प्रसाद यादवांच्या वक्तव्यानंतर ज्या चर्चा सुरू झाल्या आहेत त्याच्यात तेजस्वी यादव यांचं सुद्धा म्हणणं असं होतं की केवळ मीडियाची जी क्युरिओसिटी आहे, उत्सुकता आहे, ती शमवण्यासाठी त्यांनी हे विधान केलेलं आहे. तुम्हीच लोक सातत्यानं प्रश्न विचारता, त्याच्यामुळं त्यांच्याकडे तरी सांगण्यासारखं दुसरं उत्तर काय आहे म्हणून त्यांनी हे सांगितलेलं आहे. पण पुन्हा एकदा लक्षात घ्या की जर विधानसभेसाठी काही संधी दिसत असेल तर Nitish Kumar पुन्हा एकदा यू टर्न करायला मागे पुढे बघणार नाहीत आणि त्यांच्यासाठी काही मुद्दे पण उपलब्ध असतील. वक्फ बोर्डाचं जे प्रकरण आहे, बिहारमध्ये मुस्लिम वोटर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि जर नितीश कुमारांना दिसलं की आपला वोटर आपल्यासोबत शाबूत राहत नाही तर कदाचित ते निर्णय जे आहे ते घेऊ शकतील. अर्थात ज्यावेळी यावेळेचा पहिला अर्थसंकल्प मांडला गेलेला होता त्या अर्थसंकल्पामध्ये बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांना भरभरून काही मिळालेलं होतं. याच दोन राज्यांसाठी बजेट आहे का अशी चर्चा झालेली होती. त्यामुळं त्या पाठिंब्याची जी काही किंमत आहे ती नितीश कुमारांनी वसूल करून घेतलेली आहे. आता निवडणुकीच्या वेळी ते काय करतायत हे बघावं लागेल. नितीश कुमारांचं वय आत्ता 73 आहे. त्यांना मध्ये विस्मरणाचा आजार झाल्याचं किंवा ते अनेक निर्णयांसाठी इतर लोकांच्यावरती अवलंबून असल्याचं सुद्धा बोललं जात होतं. त्यामुळं भाजपला हे चांगलं माहिती आहे की पुढच्या टर्ममध्ये Nitish Kumar हे मुख्यमंत्री म्हणून तशा पद्धतीनं सक्षम कारभार करू शकणार नाहीयेत आणि म्हणूनच ही आत्ताची जी सगळी स्ट्रॅटेजी आहे ती एक प्रकारे विधानसभेच्या नंतर नितीश कुमारांना बाजूला करण्याची आहे. याच एका गोष्टीच्या इगोपाठी जर नितीश कुमारांनी केंद्रातला पाठिंबा काढून घेतला तर आणि तरच इक्वेशन जे आहेत ते बदलतील. आता चर्चा सुरू आहे की तसं झाल्यानंतर शरद पवार सोबत येतील का? खरं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर एक दिसतंय की अजित पवार आणि इतर सगळे नेते शरद पवारांच्या घरी जाऊन दिल्लीत त्यांना भेटले, वाढदिवसाचं निमित्त होतं. पण गेल्या काही दिवसांपासून तुम्ही विधानं बघा की सगळ्यांनी एकत्रित व्हायला पाहिजे अशा पद्धतीची विधानं येत आहेत. अजित पवारांच्या आई त्या संदर्भात बोलल्या, इतर नेते त्याच्याबद्दल बोलतायत. जयंत पाटील सभागृहामध्ये म्हणालेले होते की अजितदादांनाच म्हणालेले होते की आपल्या पक्षाचं तुम्हाला माहिती आहे, योग्य वेळी योग्य निर्णय. आणि लगेच म्हणजे जे शरद पवार इतक्या वेळा संधी असून सुद्धा भाजपसोबत कधी गेलेले नाहीयेत ते यावेळी का येतील असा एक प्रश्न सगळ्यांना पडू शकतो. पण त्याच्यामध्ये एका गोष्टीचं पण लक्षात घेतलं पाहिजे की आता पुढची 5 वर्ष हा पक्ष टिकवणं हे सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे. शरद पवारांचं वय बघता ते पुढच्या निवडणुकीमध्ये किती सक्रिय असतील आणि सोबतच जर इथं महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या निवडणुकीच्या निकालानंतर त्यांची ताकद सिद्ध झालेली आहे तर जे काही निगोशिएशन पुढच्या भविष्याच्या दृष्टीने करायचं असेल ते करण्यासाठी खरोखर शरद पवार ही वेळ साधतील का?
अजित पवारांच्या त्या 40 आमदारांच्या पेक्षा सुद्धा शरद पवारांचे जे 8 खासदार आहेत ते त्या दृष्टीनं खूप मोदींसाठी आता महत्त्वाचे ठरतील. पुन्हा तुम्हाला बाकीचे सगळे विषय माहितीच आहेत की गौतम अदानींच्या बद्दल शरद पवारांची भूमिका जी आहे ती थोडीशी मवाळ आहे आणि मोदी आणि पवारांच्या मधला तो एक कायम दुवा जो आहे तो कॉमन राहिलेला आहे. या सगळ्या अनुषंगानं म्हणजे 8 अधिक अजित पवारांचे 1, 9 खासदार होतात आणि ते 9 खासदार मग या 12 खासदारांची जागा भरून काढतील का अशी एक चर्चा सुरू आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी खूप प्राथमिक लेवलला सुरू आहेत आणि असं करताना मग त्याच्यात शरद पवारांचा रोल नेमका काय राहील, त्यांना बाजूला ठेवून मग इलेक्टोरल पॉलिटिक्समध्ये पार्टी जी आहे ती वेगळी राहील आणि केवळ इन्स्टिट्यूशनल राजकारण शरद पवार करतील का, या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत. पण नितीश कुमारांच्या या नाराजीसोबत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी बदलू शकतात आणि म्हणून या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवणं जे आहे ते आवश्यक आहे. शिवसेना UBT आणि भाजप यांच्यामधल्या सुद्धा गोष्टी बदलू शकतात. गेल्या काही दिवसापासून आपण बघतोय की देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला नागपूरमध्ये उद्धव ठाकरे पोहोचलेले होते आणि त्या दृष्टीनं सुद्धा राष्ट्रीय पातळीवरती म्हणजे 16 अधिक 12 28 हे इक्वेशन चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमारांचं जसं भाजपसाठी महत्त्वाचं आहे तसंच इंडिया अलायन्ससाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. नितीश कुमारांनी जर समजा काही वेगळा निर्णय घेतलाच तर इंडिया अलायन्सचं सरकार बनू शकतं का, तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप गोष्टी म्हणजे अजून पुढे जाऊन व्हाव्या लागतील. आत्ता इंडिया आघाडीचा आकडा जो आहे तो 234 आहे. 12 खासदार सोबत आल्यानंतर सुद्धा त्यांचा आकडा 246 होईल. त्यामुळं अजून बरेच मित्र त्यांना लागतील. ते जर आले नाहीत तर मग काय होणार हा सुद्धा सगळा प्रश्न आहे. पण याच सगळ्या पार्श्वभूमीवरती शरद पवारांच्या भूमिकेवरती सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या की महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन विधानसभा निवडणुकांचे निकाल लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर लागले, तिथं भाजपची सरशी झाली, म्हणून हा टेम्पो जो आहे तो राष्ट्रीय पातळीवरचा भाजप टिकवू शकलंय. जर हरियाणामध्ये काँग्रेस जिंकली असती, जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जिंकली असती तर कदाचित नितीश कुमारांच्या येण्याची जोरदार चर्चा सुरू झाली असती. आता किमान ही दोन राज्य जिंकल्यानं तरी भाजपला थोडाफार आत्मविश्वास आलेला आहे. पण Nitish Kumar काय करतील याचा नेम नाहीये. गेल्या दशकभरामध्ये 2013, 17, 20, त्याच्यानंतर पुन्हा 24, म्हणजे अगदी मागच्या वर्षी जानेवारीमध्येच त्यांनी आपली भूमिका बदललेली होती. ज्या ज्यावेळी संक्रांतीचा महिना असतो त्यावेळी नितीश कुमारांच्या या निर्णयानं काही नवीन संक्रांती येते का याची एक जोरदार चर्चा सुरू असते. यावेळी नेमकं काय होतं हे बघावं लागेल आणि ते घडल्यानंतर महाराष्ट्रामधली समीकरणं काही बदलत आहेत का याकडे सुद्धा लक्ष ठेवावं लागणार आहे. सध्या खूप प्राथमिक पातळीला हे सगळं सुरू आहे, पण लक्ष तर आपल्याला ठेवावंच लागणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या या सगळ्याबद्दलच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.